नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत. पनोरीत वृद्ध महिलेचा खून करून मृतदेह गोबरगॅसमध्ये टाकला, अज्ञातावर गुन्हा दाखल. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 73 वर्षीय वृद्ध महिला श्रीमंती हरी रेवडेकर यांचा खून करून अज्ञात आरोपीने त्यांचा मृतदेह घराजवळील गोबरगॅसमध्ये टाकून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी राधानगरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रीमंती रेवडेकर या पनोरी गावातील त्यांच्या घरात एकट्या राहत होत्या. त्यांचे दत्तक पुत्र अमित हरी रेवडेकर हे कोल्हापूर येथे राहतात. अमित रेवडेकर यांच्या पत्नी व मुलीसह गणपतीसाठी पनोरी येथे आले होते आणि गौरी गणपती विसर्जनानंतर 1 सप्टेंबर रोजी ते पुन्हा कोल्हापूरला परत गेले. तेव्हापासून श्रीमंती रेवडेकर घरी एकट्याच होत्या. 6 सप्टेंबर रोजी रात्री 8:15च्या सुमारास श्रीमंती यांनी त्यांची सून संपदा यांना फोन केला होता. त्यावेळी गावामध्ये गणपतीची मिरवणूक सुरू असल्याने आवाजाचा त्रास होत असल्याचे त्यांनी सांगितले. त्या खोलीत जाऊन बसत असल्याचे सांगून त्यांनी फोन ठेवला. त्यानंतर 7 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजेपर्यंत त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. याच दरम्यान अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणावरून श्रीमंती रेवडेकर यांच्या डोक्यात कोणत्यातरी वस्तूने मारहाण करून त्यांचा खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने आरोपीने त्यांचा मृतदेह शेजारील विजय शंकर बर्गे यांच्या घराच्या मागे असलेल्या गोबर गॅसमध्ये फेकून दिला. या घटनेची माहिती मिळताच अमित रेवडेकर यांनी पोलिसांना तक्रार दिली. राधानगरी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपनिरीक्षक प्रणाली पवार यांनी तक्रार दाखल करून घेतली असून पोलीस निरीक्षक संतोष गोरे या प्रकरणाचा तपास करत आहेत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.